इलेक्शनमध्ये एकदम हाय व्होल्टेज ड्रामा बघायला मिळाला. म्हणजे बिहारसारखी परिस्थिती भविष्यामध्ये बुलढाणा शहराचे मुख्यालय निर्माण होईल की काय अशी स्थिती निर्माण झालेली. मतांची ध्रुवीकरण लक्षात घेता दलित आणि मुस्लिम समाजांची मते विभागली जाऊ नये हा एक त्यातला सगळ्यात महत्त्वाचा भाग होता.
बुलढाणा जिल्ह्यातील 10 नगर परिषदांसाठी 2 डिसेंबरला मतदान प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. 3 डिसेंबरला मतदानाचा निकाल येणार होता, परंतु जिल्ह्यातील एका नगर परिषदेचा मतदान प्रक्रिया जी आहे ती पूर्ण झाली नसल्याने या मतदानाचा जो निकाल आहे तो 21 डिसेंबरला येणार आहे. एवढा मोठा कालावधी असल्यामुळं आता चर्चांना उधाण आलेलं आहे. कोण निवडून येणार, कोण कसे गणितं जुळवणार, कोणाचे कसे गणितं आहेत याची सर्व नागरिकांमध्ये चर्चा सुरू आहे. अशातच आपण राजकीय विश्लेषक आहेत आपल्यासोबत पत्रकार राजेश डिडोळकर सर यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत आणि जाणून घेणार आहोत नेमकं शहराचा नगराध्यक्ष कोण असणार आहे आणि याबद्दल काय चर्चा सुरू आहे त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. त्यापूर्वी बुलढाणा नगर परिषदेसाठी शिवसेना शिंदे गटाकडून शिवसेना आमदार संजय गायकवाड यांच्या पत्नी पूजाताई गायकवाड आणि महायुतीतीलच घटक पक्ष असलेल्या भाजपाचे जिल्हाध्यक्ष माजी आमदार विजयराज शिंदे यांच्या पत्नी अर्पिता शिंदे ह्या देखील या निवडणूक रिंगणामध्ये उतरलेल्या होत्या. सोबतच काँग्रेसकडून दत्ता काकस यांच्या पत्नी लक्ष्मीताई काकस ह्या देखील या निवडणूक रिंगणात उतरलेल्या आहेत. त्यामुळं या बुलढाणा नगर परिषदेत तिहेरी लढत बघायला मिळते. आपण विश्लेषक आहेत त्यांच्याशी बोलूयात. सर, मला सांगाल की मतदान प्रक्रिया पूर्ण झालेली आहे आणि बऱ्याचशा घडामोडी देखील त्या दिवशी मतदानाच्या दिवशी घडलेल्या आहेत. काय नेमका परिणाम या मतदान प्रक्रियेवर झाला आणि काय वाटते तुम्हाला आता काय बुलढाणा नगर परिषदेवर कोणाची सत्ता येईल, काय सांगाल?
बुलढाणा नगर परिषदेमध्ये प्रथमच आता मी गेल्या 8 ते 10 इलेक्शन नगर परिषदेचे बघितलेले आहे. प्रत्यक्षामध्ये हे जे इलेक्शन बघितलं हे भूतो न भविष्यती माझ्या कारकिर्दीतलं असं मला वाटत आहे, कारण या इलेक्शनमध्ये एकदम हाय व्होल्टेज ड्रामा बघायला मिळाला. म्हणजे बिहारसारखी परिस्थिती भविष्यामध्ये बुलढाणा शहराचे मुख्यालय निर्माण होईल की काय अशी स्थिती निर्माण झालेली. बुलढाणा नगर परिषदेमध्ये आजपर्यंतच्या झालेल्या 4-5 इलेक्शनचा जर विचार केला तर 47 ते 54% याच दरम्यानमध्ये मतदानाची टक्केवारी आहे. पण यावेळेस ही टक्केवारी वाढण्यासाठी मोठ्या प्रमाणावर प्रयत्नही झालेले होते, तशी प्रक्रिया पण राबवल्या जाते, मतदारसुद्धा बाहेर निघणार होते. पण सकाळी सकाळीच बनावट मतदानाचा एक व्हिडिओ आणि बनावट मतदानामध्ये झालेली मारामारी, पोलिसांची धावपळ हे सर्व लोकांपर्यंत पोहोचल्यामुळे मतदानावर याचा निश्चितच परिणाम झालेला आहे. बुलढाणा शहरामध्ये तसा जर विचार केला तर 3 पक्ष आहे, तिघाही पक्षाने महिला खुल्या गटासाठी आहे. तिन्ही पक्ष जे शिवसेना, भाजपा आणि काँग्रेस असे 3 पक्षांचे उमेदवार आहेत. या तिन्ही पक्षांचे जर तसा विचार केला तर या तिन्ही कुटुंब पूर्वाश्रमीचे शिवसैनिकच आहेत, हा विशेष भाग आहे. आता सध्या बुलढाणा शहरामध्ये शिवसेना ही सत्तारूढ पक्षामध्ये आहे, आमदार आहे त्यांच्या इथे, त्यांच्या पत्नी पूजाताई गायकवाड ह्याही सुद्धा नगराध्यक्षपदाचे उमेदवार आहे. जिल्ह्याचे भाजपाचे अध्यक्ष व माजी आमदार विजयराज शिंदे यांच्या पत्नीही अर्पिताताई ह्याही भाजपच्या तिकिटावर उभे आहे. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांचे निकषवरती असलेले दत्ता काकस यांच्या पत्नी लक्ष्मीताई ह्यासुद्धा निवडणुकीच्या नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीमध्ये आहे. वंचित ही या ठिकाणी उभं होते, पण ऐनवेळी वंचितने आपला उमेदवारी अर्ज मागे घेतल्यामुळे मतांची ध्रुवीकरण लक्षात घेता दलित आणि मुस्लिम समाजांची मते विभागली जाऊ नये हा एक त्यातला सगळ्यात महत्त्वाचा भाग होता. त्यामुळे त्यांच्या उमेदवारी अर्ज मागे घेतल्याने निश्चितच या काही प्रमाणामध्ये काँग्रेसला फायदा होणार आहे. पूर्वी शिवसेना दोन्ही गट एकत्र होते, त्यामुळे शिवसेनेची आता विभागणी झालेली आहे. तिसरीकडे भाजपही त्यावेळेस एकत्र होता, आता भाजप वेगळा आहे. 2016 ते 2024 पर्यंत मोठ्या प्रमाणामध्ये भाजपमध्ये इन्कमिंग झालेलं आहे. बुलढाणा शहरामध्ये 37,300 मतदान जवळजवळ झालेलं आहे आणि 11-12 हजार मतदान ज्या उमेदवाराला मिळेल तो उमेदवार निश्चितचपणे विजयी म्हणून घोषित होऊ शकतो. त्यामुळे तिन्ही पक्ष अटीतटीचा सामना आहे. प्रत्येकाला असं वाटते की आमचाच पक्ष उमेदवार, आमचाच उमेदवार निवडून येईल. आता निवडणुकीचा प्रक्रिया ही जवळजवळ 3 तारखेला पूर्ण होणार होती, मात्र न्यायालयीन प्रक्रियेमुळे 21 तारखेला मतमोजणी होणार आहे. आणि गेल्या 20 दिवसामध्ये संपूर्ण शहरातील चौका चौकामध्ये एकच चर्चा आहे की कोण पुढे आहे, काय समीकरण आहे, आणि त्यामुळे सगळ्याच पक्षाची वेगवेगळी गणितं, वेगवेगळी समीकरणे, जातीय समीकरणे, याच्यामुळे कोण निश्चित उमेदवार विजयी होईल हे आज जरी निश्चित सांगता येत नसलं तरी जो काही उमेदवार विजयी होईल तो थोड्याफार फरकाने विजयी होईल अशी एक अपेक्षा बुलढाणेकरां म्हणून मला वाटते.
मला एक सांगाल की हा जो निकाल लांबणीवर गेलेला आहे याचा काय परिणाम होऊ शकतो का? कारण बऱ्याच नागरिकांमध्ये संभ्रम आहे की EVMमध्ये छेडछाड होईल का, EVMमध्ये काही बदल होईल का, या पद्धतीच्या चर्चांना देखील आता उधाण आलेलं आहे, त्याबद्दल काय सांगू शकता?
नाही, EVMमध्ये चर्चा म्हणजे काही छेडछाड होईल किंवा EVMमध्ये काही फीड केल्या जाऊ शकते किंवा सत्तेत असलेले केंद्रातील आणि राज्यातील सत्तारूढ पक्षाचे अधिकारी कर्मचारी यांना दबाव तंत्राचा वापर करून त्या EVMमध्ये आपलं वोटिंग जास्त करतील असा कुठल्याही प्रकारची ही केवळ चर्चा असते. प्रत्यक्षामध्ये ज्यावेळेस EVMमध्ये मतदान पूर्ण होते, EVM seal केले जातात आणि पोलीस बंदोबस्तामध्ये ते सगळी निगराणी केल्या जाते. कुठलाही अधिकारी किंवा कर्मचारी ह्या असं कुठलाही प्रकार करणार नाही की EVMमध्ये नंतरच्या क्षणी वोटिंग पुन्हा दाबल्या जाईल किंवा काही होईल. हे केवळ चर्चा असता, राजकीय पक्ष त्याला हे करून देतात आणि त्याच्यामुळे ह्या केवळ चर्चा होता आणि सामान्य माणूस त्याला बळी पडतो. असा कुठलाही प्रकार निदर्शनास किंवा प्रत्यक्षामध्ये आलेला नाही. त्याच्यामुळे EVMमध्ये कुठल्याही काही छेडछाड केल्या जाईल अशी तरी शक्यता कमी आहे.
निश्चितच तर बुलढाणा शहरातील या बुलढाणा नगर परिषदेवर आता नेमका कोणाचा झेंडा फडकेल हा तर येणारा काळच या ठिकाणी ठरवणार आहे. कारण 3 तारखेला येणारा निकाल हा 21 डिसेंबरला येणार आहे आणि हा मोठा कालावधी जो आहे तो आता चर्चांना उधाण आणत आहे. कारण ज्या ठिकाणी 4 लोक जमा झाले त्याच ठिकाणी आता कोण येणार, कोणते गणित, कोणाचे गणित कसे आहेत यावर साधक बाधक चर्चा देखील या ठिकाणी सुरू झालेल्या आहेत. निश्चितच येणाऱ्या काळातच बुलढाणा नगर परिषदेवर कोणाचा झेंडा फडकेल हे 21 डिसेंबरच्या निकालानंतर कळणार आहे. दीपक मोरे, NavaRashtra, Buldhana.